मारल्या तू भाऊ, तू भाऊ, अरे बापरे, तिकडे उडी मारल्या. अरे यार कितीतरी आहोत. वाळाय गावली, मोठा मासा पकडला, खवळा मासा.
नमस्कार मित्रांनो, तर आज आलोय आम्ही प्रमोद आपल्या गावचा माणूस यांना प्रमोद यांना घेऊन आलो आपल्या देवाची कोंड, म्हणजे ज्याला देवकोंड असं बोलतात, ज्याच्यामध्ये पहिल्यापासून आम्ही खूप मासे पकडतो आणि खूप पाणी असतं. आता तरी एकदम हे आहे कारण खूप भरपूर भरपूर खडप. आणि एक ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं तर ह्याच्यामध्ये पहिल्यांदा मगर पण राहायची, तर मगरीच्या भीतीने आम्ही इकडे मासे पकडायला यायचो नाही, पण एवढे इथे मासे आहेत, खूप म्हणजे मजा येते. जो नारायण आता आपल्याला म्हणजे कांडाळीने पकडूनच दाखवेल. चला तर म्हणजे मासे गावा म्हणजे गावी आल्यावर मासे कसे पकडायचे, कांडाळीने मासे कसे पकडायचे, शेंडीने मासे कसे पकडायचे. आता हा आमचा एक मुलगा आहे, तर या मुलगा कसा एन्जॉय करतोय गावी येऊन, म्हणजे मुंबईमध्ये हा तिकडे एकदम असा हायफाय असणार आणि इकडे येऊन गावठी बनणार. तर अशी एन्जॉय करायची हे आपण आपल्या मुलांना वगैरे शिकवलं पाहिजे. तर कशा प्रकारे मासे पकडतात, काय काय त्याला त्यासाठी काय काय करावं लागतं, कशी मेहनत घ्यावी लागते आणि किती मजा येते, हे तुम्हाला आता आम्ही करून दाखवतोय. तर चला या, let me go complete. दोन तुकडे झालेले आहेत सगळे ह्याच्यावरती असंच ते दहा बारा.
देवकोंडावर इलो आणि आता आम्ही कांडाळी घालतोय, बघूया काय गावता काय. पाणी खूप हा, चार दिवस तीन चार दिवस पाऊस पडता जरा जरा, त्याच्यामुळे पाणी भरपूर वाढलेलं असा. नाहीतर पहिला पाणी अजिबात नव्हतं याच्यात. सगळी
आणि ह्या इथे नाही,
दोन दिवसापूर्वी मासे पकडले तर पूर्ण आटून गेलं आणि आता तर भरपूरच पाणी असा.
इथे कपडे काढायला भेटले असते बघ. आणि
तरी पण बघूया काय भेटता काय. हेवाळा दिसला इथे आणि हेवाळा जर कांडाळीत गेला तर कांडाळी पूर्ण फाडूची लागता. इथे मगर होती असं बोलल्यावर तो छोटा आमचा घाबरला, इथे मगर आहे का म्हणून काकांना विचारतोय आपल्या. <laughs> मगर होती पळाली, आता मगर नाही आहे याच्यात.
हा खडप कधी येईल?
होय, ही होल आहे, ह्या डोलीमध्ये मगर असायची, दगडाची होल आहे त्याच्यामध्ये.
ह्या खडप
मित्रांनो, देवकांडात भरपूर पाणी असल्यामुळे काय मासे पकडून भेटाक नाही, तेव्हा आता आम्ही दुसऱ्या कोंडात जाऊया.
ए गप ये, चाल जात ते चाल जात.
जंगलात जाग होता काय, दुसऱ्या कोंडात जाऊया. चला आता इथे काय नाही भेटत, पाणी खूप आहे, त्याच्यात काय चान्स नाही काय पकडून मासे. कांडाळी घातले पण कांडाळी एक दोनच भेटले. आता आपण जाऊया दुसऱ्या ठिकाणी. चला, तर देवकांडात काय पाणी भरपूर असल्यामुळे काय चान्स नाही, म्हणून आम्ही दुसऱ्या तलावात आलो आहे. आता तलावात बघूया काय भेटतं आता. जाळा पण आणला आहे, कांडाळे पण आणलेत आणि ह्याच्यात मोठे वाळय आणि असे मासे आहेत, पण टोकी अशा प्रकारचे मोठे मासे आहेत त्याच्यामध्ये. बघूया, एकदा पकडलेले आहेत. आता आज तिकडे काय नदीत पाणी वाढल्यामुळे नदीत तिकडचं कॅन्सल केला, म्हणजे भरपूर पाणी आहे सध्या. दोन चार दिवस पाऊस लागलो त्यामुळे आता आम्ही ह्याच्या तलावात आलो आहे पारपणी.
बाबा याच्यामध्ये खूप डीप असतं ना, एकदम खाली झालं होतं ना.
तलावात बघूया काय भेटतं काय नाही. कांडाळी,
कांदाळी काय आहे?
नारायण कांडाळी घालता. नारायण त्या टोकात गेले काय मग काठी. मोठा मासा मिळाला बघ. अरे बाबा पळतोय.
काय का फिश ते फिश
मोठे मासे आहेत त्याचे.
उडी मारली. मोठं
गणपती विसर्जन होत करतात तलावामध्ये. प्लास्टर ऑफ पॅरिसचे असल्यामुळे मित्रांनो अशा प्रकारे बघा हालत अजून ते डिझॉल्व होत नाहीत, विरघळत नाहीत ते अशा प्रकारे. तेव्हा सगळ्यांनी मातीचेच गणपती करा मित्रांनो, शाडूच्या मातीचे. हे प्लास्टर ऑफ पॅरिस जसं तसं राहतं आणि बघायला पण मग बेकार वाटतं मित्रांनो. अरे अरे बाबा कसलं मोठं मासं बघ तो मासं. मोठे मासे आहेत, मळवेच आहेत मित्रांनो. पाऊस येत हा, थेंब पडायला लागले जरा जरा. ही बाजूक देवाची राय हा आणि बाजूकच ते मंदिर हा. मंदिर मंदिरच्या पाठीमागे बघा हे मंदिर आहे. मंदिरचा कळस दिसतोय पाठीमागे, आपल्या गावचं मुख्य मंदिर श्रीदेव पावणाई रवनाथ. आणि हे तलाव आहे. मोठं मासं पकडल्या, दाखव मासं दाखव. मार मार आणि टाक. दुसरा पकडला बघ मासा, खवळा. हा तू जा रे घेऊन ये भाऊ. खवळा
बांगडा येतो बांगडा ना.
मोठा मासा पकडला, खवळा मासा.
उचलला उचलला त्याने उचलला.
वाळय पळणार असतो ह्यो मोठो मासो. कसले मिळतात बघा, जबरदस्त. या हा टाक.
अरे आतमधून
केदो मोठो मळवो खवळो, सॉरी केदो खवळो हा बघा,
हे बघ, ये तुला.
जबरदस्त. असो मासो, केवढं मोठं मासो गावलं बघा.
त्या दिवशी
मोठं मासो पकडलंय काय? हा दाखव. अरे वा, ये होई ना बात.
पकडशे
बाहेर एकदम फेक तरच पकडू शकतोय, नाही तर पाण्याच्या बाजूक टाकू नको.
आमचा टाकून तरच टाक, नाही तर तोय घाल.
आता का बघू मला
बघ
म्हणून सांगत होतो तुला माझ्यासोबत ये.
येतो.
देखो
दुसरं अजून मिळालो. मुंबईवाले आलेत मासे बघायला.
यस
हा बघ, हा बघ,
तुमका एक दिलाय तो बघ, पकडा.
हा बघ, हा हा बघ, ही पातकी एकदम पातकी काय काय
हे काय म्हणतं सांगा.
यस.
पातकी दांडका आहे का?
दांडकय दांडकय
अच्छा,
दांडकय हा ती.
मळून आहे बघा,
मळो गावलो, मळो मोठे आहात.
खेकडा
हे बघ तर.
असलो मासो मिळालो बघ. टोळ मिळाली, हे बघा ही टोळ.
अडे अडे
अरे याला शेंडी दाखवतो होतो आमका ह्यो बांगड्यासारखो हा.
ए चल आता जा,
टोळ कुठे गेली? पुन्हा दुसरं गावलो मोठो.
आणि ते दोन्ही माझ्यासाठी.
जिवंत आहे. हम्म.
तुम्ही
असा दिस
मी तर
खवळो
त्याका बोला अडे त्या घेऊन जाते.
तीन होती.
कसले उडे मारतात बघ.
मग तू पण इसर राव तो
तो बघ तिकडे उडी मारल्या तो बघ, ते बघ. अरे बापरे, तिकडे उडी मारल्या. तुझ्याकडनं कसं आहे आता?
हयकी हयकी ना कसं काय
अरे आईला, अरे अरे शी, अरे किती आहोत बघितलं.
घेऊन नाही बरोबर.
अरे तो बघ, अरे यार कितीतरी आहोत. वर करू नको, खाली कर, खाली पकड.
नाही नाही खा दोन दोन
वाळ्या
तीन होता.
मी मेला उतरते. वाळे गावली.
अरे आता ये
हाय हाय काटो मरे. वाळे काटो कसो का? तिसरी वाळे वाळे कसली गावली वाळे.
तडत जाऊन राहिले.
हे गाळून मच्छरदानीची गाळणी घेऊन आता मासे भेटाक लागले बघा. मग तर शेंडी घालून घालून एक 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 पकडून जा जा ह्या साईडला जा पटकन.
लावलं तर चालेल.
टोळ,
आपण आता
ही टोळ
हा मला पण बघायचं.
कसे दात आहेत बघा त्याला. बघा केवढं मोठं तोंड आहे बघ, पक्षासारखं तोंड असतं टोळला. ही टोळ आहे, तोंड बघा उघडलं. अरे जिवंत आहे. श्रेयांने मासं पकडलो. खवळो
चार चार घेऊया.
मस्त मासे. हे मळवे थोडे आणि ही वाळे वाळे मिळाली आणि छोटे मोठे.
बाजू करणार मासे.
थांब रे.
खूप मजा येईल बघू. चला मित्रांनो, मासे धरून झाले. आता साडेपाच वाजले, काळोख पण व्हायला आला आहे आणि आता आम्ही घरी चाललो आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, जास्त जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुमच्या ह्या चॅनलला असंच प्रेम करत राहा. तेव्हा चला निघूया आपण आता. बाय.